बेळंकी येथे चोरट्यांचा धुमाकूळ, दोन दुकाने फोडून दोन मोटरसायकली केल्या लंपास. बेळंकी येथे चोरट्यांच्या टोळीने धुमाकूळ घातला असून रात्री 2 ते 2:30च्या दरम्यान बेळंकी येथील दोन दुकानांमध्ये चोरी करून दोन मोटरसायकल लंपास केल्याची घटना घडली आहे.
पहाटे 2च्या सुमारास बेळंकी येथील बसस्टँड समोरील अशोक दंडवते यांच्या अजित किराणा स्टोअर्सच्या पाठीमागील बाजूस असलेल्या खिडकीचे लोखंडी पार व कटरच्या सहाय्याने खिडकीचे दोन्ही ग्रिल कापून चोरट्यांनी आत प्रवेश केला असून दुकानाच्या पाठीमागील बाजूस विटांचा काही थर रचला होता. या थरामुळे चोरट्यांना आत प्रवेश करणं सोपं झालं. चोरट्यांनी या सहाय्याने दुकानामध्ये प्रवेश करून आतील काही किरकोळ खाद्यपदार्थांच्या वस्तू चोरी केल्या. याचबरोबर बसस्टँडच्या पाठीमागील बाजूस बेळंकी विकास सोसायटीच्या दुकानगाळ्यामधील महेश मेडिकल या प्रमोद मगदूम यांच्या मेडिकल दुकानाचे शटरचे दोन्ही बाजूचे कडी कटरने तोडून शटर उचकटून दुकानाच्या आतमध्ये प्रवेश करून दुकानातील 4,500 ते 5,000 रुपये रोख रक्कम वस्तू चोरी केल्या. यामध्ये चोरट्यांच्या हाताला फारसे काही लागले नाही. ही घटना आज पहाटे 2 ते 2:30च्या सुमारास घडली. दोन्ही दुकानांमध्ये चोरी करतानाचे सीसीटीव्हीमध्ये चित्रीकरणमध्ये कैद झालं आहे. या दोन्ही दुकानांच्या चोरीबरोबरच बेळंकी येथील ज्योतिर्लिंग चौक येथे भाड्याच्या खोलीमध्ये राहत असणाऱ्या म्हैसाळ पाटबंधारे विभागाच्या कर्मचाऱ्याच्या दोन मोटरसायकली चोरी झाल्या आहेत. यामध्ये HF don या कंपनीच्या दोन गाड्या चोरीस गेल्या असून शिवाजी पांढरे यांची शाईन ही मोटरसायकल चोरट्यांनी हँडलचे लॉक तोडून चोरून नेल्याचा प्रयत्न केला, पण ही गाडी सुरू न झाल्याने ग्रामपंचायत समोर टाकून पलायन केलं. या तिन्ही मोटरसायकली एकाच ठिकाणी होत्या. या तिन्ही मोटरसायकली चोरी करण्याचा प्रयत्न झाला होता. मूळ ठिकाणाहून काही अंतरावर या मोटरसायकली आणण्यात आल्या होत्या. मात्र शाईन मोटरसायकल सुरू न झाल्याने ही मोटरसायकल तेथेच टाकून पलायन केल्याची घटना बेळंकीचे पोलीस पाटील चंद्रकांत पाटील यांनी देताच तातडीने घटनास्थळी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस दाखल झाले होते. याआधी बेळंकीमध्ये अनेक मोठ्या चोरीच्या घटना घडल्या आहेत. यामध्ये जिल्हा बँकेमध्ये दोन वेळा चोरीचा प्रयत्न झाला असून स्टँड परिसरामध्ये अनेकदा चोरीच्या मोठ्या घटना घडल्या आहेत. मिरज ग्रामीण पोलिसांनी आवाहन करून देखील अद्याप गावामध्ये सीसीटीव्ही नसल्याने चोरट्यांचे धाडस वाढत चाललं आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.